नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC EduMall या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आपण या ठिकाणी जे विद्यार्थी तुमच्यापैकी वनरक्षक, वनसेवक या आगामी जाहिरातीसाठी तयारी करतायत तर त्यांच्यासाठी हे लेक्चर फार जास्त महत्त्वाचं आहे. त्यासोबतच TCSच्या माध्यमातून इतरही बऱ्याचशा परीक्षा त्या ठिकाणी ऑर्गनाईज केल्या जात आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे लेखा आणि कोशागारी विभागाची परीक्षा किंवा इतरही प्रत्येक परीक्षेला या ठिकाणी मराठी आहे, इंग्रजी, त्यासोबतच बुद्धिमत्ता चाचणी आणि GK हे सब्जेक्ट कॉमन आहेत. ठीक आहे, त्यासोबतच आपल्याला TCSचा पॅटर्न जो काही आहे तर तो देखील या सगळ्या एक्झाममध्ये एक प्रकारे त्याच्यामध्ये सिमिलॅरिटी पाहायला भेटते आणि त्यामुळंच तो पॅटर्न डिकोड करणं, त्याचं मर्म जाणून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण होतं कसं की तुम्ही जर पाहिलं तर GKचा सिलेबसच, फॉर एक्झाम्पल GKच्या सिलेबसमध्ये हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, करंट अफेअर्स, त्यांनी जे नाही ते सगळं काही त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. मराठीमध्ये देखील तसंच आहे, व्याकरणाचे खूप सारे घटक आहेत, शब्दसंग्रहामध्ये देखील खूप सारे घटक आहेत. मग हे सगळंच करणं आवश्यक आहे का? तर नाही, हे सगळं करणं आवश्यक नाही आहे. मग काय करणं आवश्यक आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडंसं PYQची मदत घ्यावी लागेल. आता वनरक्षकच्या बाबत आपल्याला या ठिकाणी PYQ आहेत का आपल्याकडं? तर निश्चितच आहेत. 2019ला आणि 2023ला या वनरक्षक पदासाठी ऑलरेडी या ठिकाणी जाहिरात आलेली होती. त्याचे पेपर जे काही आहेत तर ते आपल्याकडे आहेत. मित्रांनो, या पेपरचं पूर्ण त्या ठिकाणी ॲनालिसिस केल्यानंतर आपण त्या ठिकाणी काही कन्क्लुजन काढू शकतो. म्हणजे एकंदर 2019च्या प्रश्नांचा ट्रेंड, 2023च्या प्रश्नांचा ट्रेंड सारखाच होता का? नाही, त्याच्यामध्ये बरंचसं साम्य देखील आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला भिन्नता देखील बऱ्यापैकी आढळेल. आता आपल्याला त्या ठिकाणी या दोनही वर्षी जे काही पेपर आलेले आहेत तर त्या पेपरचं एकंदर जे काही गमक आहे, त्याचा जो काही सारांश आहे तर तो जाणून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी तुमच्या सगळ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर हे सेशन जे काही आहे तर त्याला जॉईन व्हा तुम्ही, जेणेकरून एकंदर आजच्या लेक्चरमध्ये मराठी विषयाचं जे काही आत्तापर्यंत त्यांनी जो काही प्रश्नांचा ट्रेंड ठेवलेला आहे तो तर आपल्याला समजून घ्यायचाच आहे, पण जे आगामी परीक्षा असणार आहे 2025 सालामध्ये होणारी, तर त्या परीक्षेसाठी नेमकं मराठीची तयारी कशी करायची, त्या विषयाला तुम्ही सामोरं कसं जायचं हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. एकंदर एक अत्यंत महत्त्वाचा असं स्ट्रॅटेजीचा लेक्चर असणार आहे. अगदी वेळ न गमावता आपण या ठिकाणी अगदी मुद्द्याचं त्या ठिकाणी जे काही आपलं महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत तर ह्याला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत साधारणतः 9 ते 10 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तर सुरुवात करूया मित्रांनो मराठी या विषयाचं त्या ठिकाणी ॲनालिसिस करायला. यामध्ये 2019ला जे काही वनरक्षकचे पेपर झालेले होते तर त्यामधला मराठी घटक जो आहे तर तो आज आपल्याला समजून घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर यामध्ये सगळ्यात फेवरेट टॉपिक त्यांचे कोणते येतं तर समासावर प्रश्न विचारलेले येतं. आता समास म्हटलं की बऱ्याच विद्यार्थ्यांना भीती वाटायला लागते, कारण त्याचे प्रकारही तेवढेच आहेत. महत्त्वाचे प्रकार जर बघितलं तर अव्ययीभाव समास आहे, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. त्यामध्येही पुन्हा उपप्रकार आहेत. मोरा वाळंबे सरांचं जर पुस्तक वापरलं तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी तुम्हाला गोष्टी सोप्या वाटतात, पण तुम्ही जर पहिल्यांदाच डायरेक्ट ते पुस्तक हातात जर घेतलं तर बऱ्याचशा गोष्टी अवघड देखील वाटतात. आता योगायोगानं जर 2019 जर ट्रेंड बघितला तर त्यांनी समासावर प्रश्न विचारलेत, पण त्यापैकी जो द्वंद्व समास आहे ना तर त्यावर सर्वात जास्त प्रश्न आहेत. म्हणजे इथं आपल्याला एक हिंट मिळालेली आहे. एखाद्या घटकावर प्रश्न विचारल्यानंतर त्या बदल्या एकाच उपघटकावर त्यांनी वारंवार प्रश्न विचारतायत. याचा अर्थ तुम्हाला तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास किंवा बहुव्रीही समास करायचा नाही का? करायचा. का बरं? कारण 19ला त्यांनी द्वंद्व समास विचारला, याचा अर्थ 2025 मध्ये त्यांनी तोच ट्रेंड ठेवतील असं बिलकुल नाही. सगळं करायचं, पण हा घटक थोडासा जास्त डीपमध्ये करायचा. ठीक आहे, जेणेकरून कुठेही आपली त्या ठिकाणी गफलत होणार नाही. रिस्क घ्यायची नाहीये मित्रांनो, कारण मराठी हा असा एक विषय आहे, जर ओव्हरऑल जर बघितलं तर चारही विषयांमध्ये मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि त्यामुळंच बऱ्याचशा गोष्टींचा आपल्याला फायदा उचलता येतो. त्यामध्ये मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी. आता हे नेमकं आपण कधी केलेलं असतं तर 10वीपर्यंत जर तुम्ही शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये जर सामील झालेला असाल, उदाहरणार्थ महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशन म्हणजे MTSC, NTSC, scholarship exam असते, मंथन, भरपूर काही एक्झाम असतात. तुम्ही जर त्या परीक्षांमध्ये जर सामील झालेला असाल, त्या परीक्षा दिलेल्या असतील तर तेव्हा हे सगळे घटक तुम्ही केलेले असतात आणि कुठंतरी ती तुमची पुण्याई त्यावेळेसची आत्ता कामाला येते मित्रांनो. कळालं का? त्यावेळेस जर इमानदारीने अभ्यास केलेला असेल तर ते पुण्याईचं गाठोडं त्या ठिकाणी आता वापरण्याची वेळ आलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आहे काळ. जे काही मुख्य काळ आहे इथं आणि त्यासोबतच त्याचे जे काही प्रकार आहेत तर त्यावर त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, फार काही खोलात गेलेले नाही आहेत त्यांनी. ठीक आहे, फार जास्त काही खोलामध्ये गेलेले नाही आहेत, पण निश्चितच त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये तुम्हाला टेन्स करावंच लागणार आहे आणि मराठीमध्ये काळ करावं लागणार आहे. हे एक त्या ठिकाणी फायदा आहे की दोनही विषयांमध्ये तुम्हाला एकच घटक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये फार जास्त काही डिफरन्स नाही आहे. त्याच्यानंतर वाक्प्रचार, म्हणी, त्यांचा एक आवडता घटक मित्रांनो, हमखास त्यांनी याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत, वाक्प्रचार आणि म्हणी. आता वाक्प्रचार तर बघायला गेलं तर मराठीमध्ये सगळे वाक्प्रचार जर काढले तर 1000पेक्षा देखील जास्त भरतील. ठीक आहे, पण आपल्याला हे सगळेच करायचेत का? तर नाही. आपण महत्त्वाचे वाक्प्रचार मराठीमधले त्यासोबतच इंग्लिशमधले इडियम्स अँड फ्रेजेस जे काही येतं तर ते यूट्यूबला सेशन्स ऑलरेडी घेतलेली इथं.
सगळेच यूट्यूबला नाही आहेत, पण त्यातले काही सेशन आपण आपला जो काही कोर्स आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्या EduMall नावाच्या ॲपमध्ये, तर त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी महत्त्वाचे वाक्प्रचार, महत्त्वाच्या म्हणी मराठीमधल्या ह्या घेतलेल्या येतात. त्यासोबतच मित्रांनो इंग्लिशमधल्या इडियम्स अँड फ्रेजेसचे 2 सेशन्स आपण ऑलरेडी घेतलेले आहेत. ते जरी तुम्ही पाहिले तरी देखील या परीक्षेच्या दृष्टीनं तुमची बऱ्यापैकी तयारी त्या घटकाची होऊन जाईल. निश्चितच यामध्ये तुम्हाला देखील मेहनत करावी लागणार आहे. सगळंच काही त्या ठिकाणी तुम्ही क्लासच्या किंवा लेक्चर्सच्या भरोशावर ठेवू शकत नाहीत. यामध्ये एक लक्षात घ्या, आम्ही ॲज अ मेंटॉर म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त 30 ते 40% तुमच्या यशामध्ये कॉन्ट्रीब्युशन करू शकतो, पण बाकी जी काही मेहनत असते ना तर ती कशाची असते, तर तुमच्या कन्सिस्टन्सीची. तुम्ही पर डे किती वेळ अभ्यास करतायत याची आणि त्यासोबतच आधीचा तुमचा पाया किती भरभक्कम आहे यावर देखील बऱ्याचशा गोष्टी ठरत असतात. तुमचं 10वीपर्यंतचं 12वीपर्यंतचं शिक्षण जर चांगल्या पद्धतीनं झालेलं असेल तर त्या गोष्टीचा फायदा निश्चितच तुम्हाला आता होत असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वाक्य शुद्धीकरणावर देखील त्यांनी बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले. तर 2019 बद्दल आपली चर्चा चालू आहे. वाक्य शुद्धीकरणावर जेव्हा काही प्रश्न विचारले जातात तेव्हा ते जे काही लिंग, वचन आणि विभक्ती त्यासोबतच क्रियापदाचं रूप जे आहे तर यामध्ये त्यांनी काही ना काही गडबड केलेली असते. साहजिकच मराठी भाषिक म्हणून आपल्याला ताबडतोब ती गडबड जी आहे तर ती आयडेंटिफाय करता येते. ठीक आहे, त्यामुळं तुलनेनं हा भाग देखील आपल्याला हमखास मार्क देणार आहे. त्याच्यानंतर अलंकार. ठीक आहे, अलंकारामध्ये मात्र तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. शब्दालंकार कोणते आहेत, अर्थालंकार कोणते आहेत, त्यासोबतच अर्थालंकारामध्ये तर भरपूर असे प्रकार आहेत, पण त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर यमक अलंकार जे आहे किंवा उपमा, उत्प्रेक्षा किंवा अतिशयोक्ती यासारखे जे काही जास्तच प्रसिद्ध अलंकार आहेत ना तर ते तुम्हाला वारंवार विचारलेले दिसतात. ठीक आहे, त्यामुळं या ठिकाणी अलंकार हा घटक जो काही आहे तर हा तुम्ही करणं अपेक्षित आहे. शुद्ध अशुद्ध शब्द, मित्रांनो या ठिकाणी काही मोजके शब्द आहेत. तुम्ही जर लिस्ट काढली ना तर हार्डली या ठिकाणी 80 ते 100 शब्द बनतील की ज्यावरच प्रश्न तुम्हाला कोणत्याही परीक्षेमध्ये पाहायला भेटतील. उदाहरणार्थ आशीर्वाद हा शब्द तर तुम्हाला बहुतांश परीक्षांमध्ये पाहायलाच भेटतो बघा. ठीक आहे, बहुतांश परीक्षांमध्ये तुम्हाला या पद्धतीचे शब्द, फसवे शब्द बघा तुम्ही आशीर्वाद, मी गॅरंटीनं तुम्हाला सांगतो, आशीर्वाद बरेच जण मोठ्या हौशेनं त्या ठिकाणी घराचं नाव ठेवतात किंवा त्या ठिकाणी एखाद्या वाहनावर आपल्या स्वतःच्या घरच्या कारवर लिहितात आई वडिलांचा आशीर्वाद. ठीक आहे, आणि हा शब्द खरा असा आहे, लिहिताना मात्र एवढं वाटोळ करून टाकलेलं आहे या शब्दाचं मित्रांनो. काही जण असं लिहितात आशीर्वाद, काही जण याला असं करतात. ठीक आहे, काही जण याच्याही पुढे या ठिकाणी आशीर्वाद. अरे ह्याच्यामध्ये या ठिकाणी फक्त आशावाद करायचं बाकी आहे, एवढं जास्त त्या ठिकाणी मित्रांनो आपण ग्रॅमॅटिकल मिस्टेक करतो. ठीक आहे, म्हणजे एकंदर हे तर फक्त एक नमुना म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असे बरेचसे शब्द आहेत की जे आपण दैनंदिन वापरामध्ये त्या ठिकाणी वापरत असतो. उदाहरणार्थ आपण एखाद्या वेळेस ऐकतो बघा की मारेकरांनी त्या व्यक्तीची निर्घृण अशी हत्या केलेली आहे. तुम्ही बघा वृत्तवाहिन्यांवर देखील किंवा कुणीही बऱ्याच वेळेस बोलताना त्या शब्दाचा उच्चार, हा शब्द असा आहे बरं, निर्घृण, ठीक आहे, पण आपण बोलताना कसं म्हणतो, निर्घृण. कळालं का? हे चुकीचं आहे, निर्घृण हत्या आहे ती. त्यामुळं या ठिकाणी हे महत्त्वाचे जे काही 80 ते 100 शब्द आहेत ना, तर ते आपल्याला त्या ठिकाणी त्याची एक लिस्टच बनवायची. शुद्ध अशुद्ध शब्द दिसला रे दिसला की तुम्हाला त्या ठिकाणी ओळखा पाहू शुद्ध शब्द कोणता लक्षात यायला पाहिजे, एवढी तयारी करावी लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द. कधी शाळेमध्ये जर स्कॉलरशिप परीक्षेला किंवा MTS NTS परीक्षेला जर बसला असाल तर तुमच्या गुरुजींनी हे सगळे पाठ करून घेतलेले असतील बघा. त्यामध्ये महत्त्वाचे शब्द काही आहेत ना, साधारणतः 100 समानार्थी शब्द आणि 100 विरुद्धार्थी शब्द अत्यंत महत्त्वाचे आपण घेणार आहेत. ठीक आहे, बाकीचे करायचे नाहीत असं बिलकुल नाही, बाकीचेही करायचे, पण जे वारंवार परीक्षांना येतातच आणि थोडेसे कन्फ्यूज करतात तर ते आपल्याला त्या ठिकाणी प्रायोरिटीनं करायचे. त्याच्यानंतर संधी. ठीक आहे, आता संधी या शब्दाचा शब्दशः अर्थ घेऊ नका, संधी म्हणजे ऑपॉर्च्युनिटी असा घ्यायला अर्थ. तर मराठी व्याकरणामध्ये संधी नावाचा जो काही घटक आहे तर हा महत्त्वाचा आहे. सगळ्यात जास्त संधीयुक्त शब्द कोणत्या भाषेमध्ये आढळतात माहिती आहे का? संस्कृतमध्ये. तुम्ही जर भगवद्गीता वगैरे वाचलेली असेल तर तुम्हाला अक्षरशः एका एका ओळीचा एकच शब्द दिसतो, पण मित्रांनो ते सगळे संधी झालेले शब्द असतात. ठीक आहे, आणि हे संधी जे काही करताना नियम आहेत तर ते आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. यावरून स्वरसंधी, विसर्गसंधी, व्यंजन संधी असे संधीचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता जर बघितलं तर 2019 मध्ये त्यांनी त्या ठिकाणी यस इम्पॉर्टंट सिनोनिम आणि अँटोनिम आपण उपलब्ध करून देणार आहोत. ठीक आहे, आपलं MPSC EduMall नावाचं जे काही टेलिग्राम चॅनल आहे ना, तर ते तुम्ही जॉईन करा. त्याच्यावर मी लवकरच त्याबद्दल एक सेपरेट अशी PDF या पद्धतीची तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. शुद्ध अशुद्ध शब्द, समानार्थी महत्त्वाचे शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार. त्यासोबतच आपण याच नावाचं जे काही आपलं यूट्यूब चॅनल आहे ज्यावर तुम्ही हे सध्या लेक्चर्स पाहतायत ना, तर त्यावर देखील आपण इंग्लिशचे आणि मराठीचे या पद्धतीचे लेक्चर्स घेतलेले आहेत आणि आणखी देखील घेत राहणार आहोत. ठीक आहे, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण त्यासोबतच त्या ठिकाणी ते बेल आयकॉन जे आहे ना, तर ते देखील तुम्ही प्रेस करा, जेणेकरून भविष्यातले जे काही आपले लेक्चर्स असतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सतत मिळत राहील. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो स्वरसंधी, विसर्गसंधी आणि व्यंजनसंधीमध्ये 19ला त्यांनी सर्वाधिक प्रश्न हे स्वरसंधीवर विचारलेले आहेत. त्याच्यानंतर शब्दांच्या जाती, विकारी जाती, अविकारी जाती. विकारी जातींमध्ये मग नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. अविकारीमध्ये जर पाहिलं तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. यामध्ये जर बघितलं बारकाईनं तर मित्रांनो त्यांनी उभयान्वयी अव्ययावर जास्त प्रश्न विचारलेले आहेत. मग त्याच्यातही पुन्हा वेगवेगळे प्रकार आहेत, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय असो, तेवढं जास्त त्यांनी जास्त काही खोलात गेलेलं नाही येतं. प्रश्नांची लेवल जी काही आहे तर ती सरळ सेवेची ही बऱ्यापैकी उथळ असते, सोपी असते. अगदी आपण काही राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या लेवलनं मी तुम्हाला म्हणत नाहीये की हे करा, ठीक आहे, पण तरी देखील इतकंही हलक्यात घेऊ नका. त्याच्यानंतर समूहदर्शक शब्द, रास, चळत, तांडा या पद्धतीचे जे काही समूहदर्शक शब्द आहेत तर यावर वारंवार प्रश्न विचारले येतं. उतरण कशाची असते, कशाची रास असते, कशाची चळत असते, चवड कशाची असते, ठीक आहे, त्यासोबत तांडा कशाचा असतो, काफिला कशाचा असतो, या पद्धतीचे समूहदर्शक शब्द अक्षरशः तुम्हाला तोंडपाठ राहायला पाहिजे. कारण काय माहिती आहे का मित्रांनो, या प्रकारच्या समूहदर्शक शब्दांचा वापर आपल्या दैनंदिन भाषेमध्ये बऱ्यापैकी आता कमी झालेला आहे. आपली भाषामध्ये आता तुम्ही जे काही आहेत आता परीक्षा देणारे तर हे सगळे साधारणतः जेन झेडमधले येतं, जनरेशन झेड, आणि या जनरेशनचा मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. काय प्रॉब्लेम आहे तर जे मूलभूत किंवा जी काही त्याला काय म्हणता येईल शुद्ध मराठी भाषा आहे ना, तर तिचा वापर मोठ्या प्रमाणात आता कमी झालेला दिसतोय. आपली भाषा म्हणजे खरं तर मराठी म्हणताच येत नाही आपली मातृभाषा. मला तर वाटतं आता आपण अधिकृतरित्या मान्य करायला पाहिजे की आपली मातृभाषा ही इंग्लिश आहे, मराठी प्लस इंग्लिश. काही जणांची ती इंग्लिश झाली, काही जणांची मराठी प्लस हिंदी झालेली आहे. म्हणजे एकंदर शुद्ध भाषा बोलण्याकडं आपल्या सर्वांचंच त्या ठिकाणी वारेमाप असं दुर्लक्ष व्हायलंय. आणि त्याचा परिणाम म्हणजे जे काही शुद्ध मराठी शब्द आहेत ना मित्रांनो, तर ते जेव्हा आपल्या समोर येतात तेव्हा आपण त्यांना आयडेंटिफाय करू शकत नाहीत, त्यांना ओळखू शकत नाहीत. आपल्याला वाटतं की हे कोणत्या तरी एलियनची भाषा आहे की काय, कळालं का? आणि त्यामुळं हे समूहदर्शक शब्द असो किंवा शब्द समूहासाठी एक शब्द, हे शब्द तुम्हाला बारकाईनं काळजीपूर्वक करावे लागतील, कळालं का? त्यामुळं साधारणतः हे जे काही 1995-97च्या नंतर जन्माला आलेले जे काही जनरेशन आहे तर त्यांच्यासाठी हे शब्द पाठ करणं महत्त्वाचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रयोग, प्रयोग म्हणजे एक्सपेरिमेंट अर्थ घेऊ नका, प्रयोग चेंज the voice हा प्रकार आपल्याला माहिती असतो बघा इंग्लिशमध्ये, ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. इथं देखील त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग आणि भावे प्रयोग असे त्या ठिकाणी प्रयोगाचे प्रकार तुम्हाला पाहायला भेटतात, ठीक आहे. तर त्यामध्येही त्यांनी कर्मणी प्रयोगावर अधिकाधिक प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे थोडंसं याच्यावर भर द्या, बाकीही प्रयोग तुम्हाला करणं अपेक्षित आहे. त्यानंतर वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे प्रकार वेगवेगळ्या आधारावर त्या ठिकाणी पाडलेले आहेत. अगदी पाहिलं तर होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, उद्गारवाचक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, त्यासोबतच केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, खूप साऱ्या आधारावर आपण वाक्यांचे प्रकार पाडत असतो. आता कधी कधी तर इतकं त्या ठिकाणी त्यांनी साधा प्रश्न विचारलाय, खालीलपैकी प्रश्नार्थक वाक्य कोणते?
आणि 4 ऑप्शनमध्ये फक्त एकाच वाक्यामध्ये प्रश्नार्थक चिन्हाचा वापर केलेला आहे. मित्रांनो, तुमचं हा प्रश्न जो काही जर चुकत असेल तर खूप मोठा क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह निर्माण होतं तुमच्या अभ्यासावर. कारण बरेचशा प्रश्नांचे उत्तर लॉजिकली मिळतात. अरे प्रश्नार्थक वाक्य निवडायचे आणि एकाच ऑप्शनमध्ये जर प्रश्नार्थक चिन्ह असेल तर तेच वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे, कळालं का? आणि त्यामुळं असे काही जे काही लॉजिक आहे तर ते तुमचं डेव्हलप होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट पाहायचं आहे, ह्याच्यामध्ये वृत्तावर देखील काही प्रश्न आलेले आहेत, रेअरली विचारले तर, पण वसंत तिलका किंवा भुजंग प्रयात सारखे वृत्त जे काही आहेत तर ते त्यांनी त्यावर प्रश्न विचारलेले आहेत. ओके, आपल्यासोबत साधारणतः 20 ते 22 जण त्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. तुमचे सेशनच्या शेवटी जे काही तुमच्या मनातले डाऊट आहेत तर ते देखील आपण विचारात घेऊया. सध्या फक्त थोडंसं ऐका मित्रांनो. आता 2019चा ट्रेंड मी पाहिला, सांगितलं तुम्हाला. आता 23 बद्दल बघूया. ठीक आहे, वनरक्षक भरती जी काही 2023ला झालेली आहे तर मराठी घटकावर एकंदर प्रश्न कोणत्या पाठावर किंवा कोणत्या चॅप्टरवर अधिकाधिक येतं, तर त्यांनी शब्दांच्या जातीवर पुन्हा एकदा त्या ठिकाणी भर दिलेला आहे. 19लाही शब्दांच्या जातीवर विचारलेले प्रश्न, 23ला विचारले आहेत. आणि तुलनेनं हा घटक सोपा आहे मित्रांनो. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, हे जे काही आहे ना तर हे अगदी आपण लहानपणापासून हेच करत आलोत, कळालं का? त्यामुळं ह्याचे मार्क तर बिलकुल जाऊ देऊ नका. वाक्यांचे प्रकार 19ला विचारलंय, आताही विचारलेलं आहे 23ला. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे तर त्यांचा फेवरेट असा भाग आहे. वाक्प्रचार आणि म्हणी देखील त्यांनी वारंवार विचारले तर वाक्प्रचार, म्हणी, समूहदर्शक शब्द, शुद्ध शब्द, वाक्यरचना, त्याच्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर 2 वर्षांमध्ये बदललं काय 19 आणि 23. तर मित्रांनो 2019ला त्यांनी काळ या घटकावर प्रश्न विचारले येतं, वृत्तावर विचारले येतं, अलंकारावर विचारले येतं, समास, प्रयोग आणि संधी. म्हणजे एकंदर 19च्या झालेल्या त्या ठिकाणी परीक्षेमध्ये त्यांनी जे काही कोर ग्रामर आहे, मूलभूत असं जे काही व्याकरण आहे तर त्या व्याकरणावर प्रश्न विचारले येतं. 23ला मात्र त्यांनी व्याकरणाचं वेटेज कमी केलेलं आहे आणि शब्दसंग्रह जे आहे तर त्याचं वेटेज वाढवलेलं आहे. शब्दसंग्रहामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हणी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, त्यानंतर समूहदर्शक शब्द, या पद्धतीचे घटक त्यांनी 23ला जास्त त्यांनी प्रायोरिटी दिलेली आहे. आणि TCS पॅटर्नचं हेच मर्म आहे मित्रांनो, कळालं का? म्हणजे आपण अगदी जर जनरली बोलायचं झालं ना मित्रांनो तर साधारणतः 40% ग्रामरकडे भर द्या, व्याकरणावर 40% जरी भर दिला आणि 60% जर तुम्ही शब्दसंग्रहावर भर दिला तरी देखील चालू शकतं. एवढे शब्द महत्वाचे आहेत. आणि आणखी एक महत्वाचं, शब्दसंग्रह एका दिवसामध्ये होणारी गोष्ट नाहीये. तुम्ही जर म्हटलं असाल अरे मी तर डिग्रीच्या काळामध्ये एका रात्रीमधूनच त्या ठिकाणी पास झालो होतो, एकाच रात्र अभ्यास केली, तर तसलं डोक्यात ठेवू नका मित्रांनो.
तुम्हाला समानार्थी शब्द करायचे असतील, विरुद्धार्थी करायचे असतील, म्हणी वाक्प्रचार दररोज तुम्हाला 10-10 15-15 पाठ करावे लागतील, त्याला व्यवस्थित रिवाईज करावं लागेल. म्हणजे एकंदर आपण जेवण करताना जसं म्हणतो ना की व्यवस्थित चावून खायचं तरच ते पचत असतं, इथं देखील तसंच आहे. तुम्ही जर परीक्षेच्या 4-8 दिवस आधी जर म्हटलात की आज मी समानार्थी करणार, उद्या विरुद्धार्थी करणार, लक्षात राहत नसतं. कळालं का? तात्पुरतं जरी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वाटलं की अरे हे तर सगळं रिकॉल होईल, पण परीक्षेमध्ये कन्फ्यूज होऊ शकता. आणि त्यामुळं आजपासून टार्गेट ठेवा, व्यवस्थित त्या ठिकाणी एक नोटबुक बनवा. आज मला 10 समानार्थी शब्द करायचे, 10 विरुद्धार्थी शब्द करायचेत, 10 वाक्प्रचार करायचे, 10 म्हणी करायचेत. आणि हे 10 10 10 करता मित्रांनो 2 महिन्याच्या नंतर तुमच्याकडं तुमची शब्दसंपत्ती जी काही आहे तर ती चांगली वाखाणण्याजोगी झालेली असेल. तुम्हालाच वाटेल की अरे मी 2 महिन्यापूर्वी फार त्या ठिकाणी मराठी शब्दसंग्रहाच्या बाबत अगदी माझी लेवल ही साधी होती, पण आज मात्र मला कुठेतरी वाटतं की मला देखील त्या ठिकाणी मराठी भाषेवर माझं आता प्रभुत्व निर्माण झालेलं आहे किंवा मी करू शकतो. कळालं का? तर या ठिकाणी मित्रांनो या समूहदर्शक शब्दाची देखील PDF द्या असं या ठिकाणी काही विद्यार्थी मित्र म्हणतायत. नक्कीच आपण आपल्या कोर्समध्ये आणि त्यासोबतच काही कंटेंट तर आपण फ्री दिलेला आहे, त्या फ्री कंटेंटबद्दल तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. या ठिकाणी जर बोलायचं झालं तर एक आपण टेस्ट सिरीज, आपण EduMall जे काही आपलं ॲप आहे ना, आता ॲपची गंमत सांगतो. या ॲपवर टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण बऱ्याचशा टेस्ट सिरीज फ्री दिलेल्या आहेत तिथं. ठीक आहे, म्हणजे सगळ्या टेस्ट सिरीजमधले प्रश्न जर काढले ना तुम्ही तर 25,000 प्रश्न होतील, एवढ्या जास्त प्रमाणामध्ये त्याच्यावर काम चालू आहे. ठीक आहे, म्हणजे आणखी सगळंच काही कंप्लीट झालेलं नाहीये, पण वनरक्षक, ठीक आहे, वनरक्षकच्या टेस्ट सिरीज फ्री आहेत. त्याच्यानंतर आता जी परीक्षा येणार आहे ना लेखा व कोशागारी विभागाची किंवा आलेली आहे, तर त्याची देखील टेस्ट सिरीज फ्री आहे, फ्री. त्याच्यानंतर चालू घडामोडी टेस्ट सिरीज, चालू घडामोडी टेस्ट सिरीज स्पष्टीकरणासहित पूर्णतः फ्री आहे. त्यामुळं मित्रांनो या ठिकाणी ह्या सगळ्या फ्री टेस्ट सिरीज ज्या काही आहेत तर त्या तुम्ही त्याचा लाभ घ्या. ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये टेस्ट सिरीजमध्ये जा आणि तिथं त्या ठिकाणी टेस्ट सिरीजच्या समोर काहीतरी मला वाटतं बाय फॉर फ्री नावाचं ऑप्शन येतं, त्याच्यावर फक्त क्लिक करा, तुमचे ताबडतोब तुम्हाला ती टेस्ट सिरीज ओपन होईल एकही रुपया न भरता, आणि ती टेस्ट सिरीज जी काही आहे तर ती तुम्ही सॉल्व्ह करणं चालू करा. आता पुढची आणखी एक गोष्ट सांगतो मित्रांनो. यस, या ठिकाणी पुढची एक गोष्ट सांगतो. ह्याच्यामध्ये आपण एक उपक्रम चालू केलेला आहे, लाईव्ह टेस्ट. ठीक आहे, आता 26 जानेवारीपासून हा उपक्रम पुढच्या 8 रविवार आपण चालू केलेला आहे. प्रत्येक रविवारी मला वाटतं संध्याकाळी 5 वाजता आणि 7 वाजता 2 लाईव्ह टेस्ट आहेत. मला वाटतं संध्याकाळी 7 वाजता वनरक्षकची आहे, 5 वाजता लेखा आणि कोशागारीची आहे. ती एकदा बघून घ्या, मला एक्झॅक्ट टाइम आठवत नाहीये, पण साधारणतः पहिले 4 रविवार आपण ती वनरक्षकच्या सेक्शन वाईज टेस्ट घेणार आहेत आणि नंतरचे 4 रविवार फुल लेंथ टेस्ट घेणार आहेत. त्या टेस्टमध्ये म्हणजे ती तेवढ्याच ड्युरेशनसाठी ती टेस्ट अवेलेबल होईल बरं. तुम्ही ताबडतोब तिथं लाईव्ह यायचं, टेस्ट द्यायची, सबमिट करायची, वेळ जर संपला तर आपोआप ऑटो सबमिट होणार. आणि त्याच्यानंतर जे पहिले 3 विजेते असतील त्या प्रत्येक टेस्टमधले, म्हणजे 8 रविवारचे 8 ते 24 विजेते, तर त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपली जी काही ती बॅच आहे वनरक्षकची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच किंवा मग लेखा आणि कोशागारीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, तर ही अगदी मोफत मिळेल. कळलं का? म्हणजे तुम्ही कोणती टेस्ट दिलेली आहे तर कोणत्या टेस्टमध्ये तुम्ही टॉपर आलेले आहात याच्यानुसार तुम्हाला ती बॅच जी काही आहे तर ती फ्रीमध्ये भेटून जाईल. तर एकंदर उद्देश असा आहे की तुम्हाला तुमच्या ज्या अभ्यासाचे आहे तर त्या अभ्यासाची एक शाबासकी द्यावं. ठीक आहे, कारण शेवटी कसं आहे की तुम्ही अभ्यास करायला त्या अभ्यासाला प्रोत्साहन जर आमच्याकडून मिळालं, कुठंतरी पोचपावती जर मिळाली त्या कष्टाला, तर निश्चितच आपल्यालाही एक स्फूर्ती भेटते, उत्साह वाढतो. आणि त्या दृष्टीनं MPSC एज्युमॉलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा उपक्रम चालू केलेला आहे. पुढचे 8 रविवार अगदी काळजीपूर्वक ॲपमध्ये जायचं, टेस्ट सिरीजमध्ये जायचं, लाईव्ह टेस्टवर जायचं आणि तिथं जी काही वेळ दिलेली आहे 5 वाजता 7 वाजता एकदा बघून घ्या, तर त्या वेळेला तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं तर त्या टेस्ट द्यायच्या. म्हणजे त्या वेळेच्या आधी ती टेस्ट ओपन होणार नाही आणि नंतरही तुम्हाला देता येणार नाही. ठीक आहे, बाकी ज्या काही प्रॅक्टिस टेस्ट आहेत तर त्या देखील तुम्ही देणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तर एकंदर मित्रांनो या ठिकाणी लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्यासोबतच तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. यस, आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी PDF notes देखील आपल्या कोर्समध्ये अवेलेबल केलेले आहेत. ठीक आहे, त्या नोट्स देखील तुम्ही एकदा पाहून घ्या. आणि बाकीच्याही ज्या काही सरळ सेवा भरती आहेत किंवा इतरही, आता तुमच्यापैकी काही जण कंबाईन गट ब आणि गट क ची देखील परीक्षा देणारच असाल तर तीही परीक्षा तुम्ही द्या. त्या स्पर्धेचा पुरस्कार छान आहे नक्कीच. या ठिकाणी आपण आणखी एक महत्त्वाचा उपक्रम, आता खरं तर ही एक वेगळा उपक्रम आहे, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो MTSE नावाची आपण एक वेगळी टेस्ट देखील घेत असतो बरं. त्याचं नाव आहे MPSC talent search examination. ठीक आहे, परीक्षेचा लॉंग फॉर्म काय बरं, MPSC talent search examination. तर ही टेस्ट आपण प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी घेत असतो. आता जानेवारीची टेस्ट झालेली आहे, फेब्रुवारीची टेस्ट जी काही आहे तर ती पहिल्या आठवड्यामध्ये होईल, त्याची डेट आणखी काही ठरलेली नाही आहे. ती देखील लाईव्ह टेस्ट असते, त्याच्यामध्ये सगळ्याच विषयांचे जे काही क्वेश्चन आहेत तर ते आपण 10-10 किंवा 15-15 असे क्वेश्चन निवडत असतो.
आणि त्याच्यामधून जे काही विजेते असतात तर त्यांना आपण रोख रक्कम देखील देत असतो. उदाहरणार्थ पहिला विनर जो काही असतो तर त्याला 1000 रुपये भेटतात, दुसऱ्याला 700 रुपये भेटतात, तिसऱ्याला त्या ठिकाणी 500 रुपये भेटतात. त्यासोबतच पहिले 20 जण जे काही आहेत तर त्यांना आपल्या MPSC EduMall जे काही आपलं ॲप आहे तर त्याच्यावरचा कोणताही त्यांनी सांगाल ते एक कोर्स जो आहे तर तो फ्री भेटतो. म्हणजे पहिल्या तिघांना कॅश प्लस कोर्स आणि नंतर रँक नंबर 4 to 20 यांना त्या ठिकाणी त्यांच्या आवडीप्रमाणे कोणताही एक कोर्स जो आहे तर त्याचं कूपन त्या ठिकाणी भेटून जातं. ओके, तर एकंदर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं या लाईव्ह टेस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एकंदर अभ्यासाविषयी त्यांच्यामध्ये एक प्रकारे कशा पद्धतीनं एक उत्साह निर्माण होईल तर ह्याचा आपण प्रयत्न करतोय. ठीक आहे, तुम्ही देखील मोठ्या प्रमाणामध्ये ह्याला त्या ठिकाणी सहयोग करावा अशी आमची एक अपेक्षा आहे. ओके, काही डाऊट आहे का बरं आणखी? सर लेक्चर का लेक्चर 2 तास होतं फक्त? येस. अभ्यासासाठी किती महिने वेळ आहे माझ्याकडे? साधारणतः बघा पुढचे 3 महिने तुम्ही जर अभ्यास केला, 3 ते 3.5 महिने, तरी देखील त्या ठिकाणी तुम्ही यश मिळवू शकता. पण दररोज साधारणतः एक 5 ते 6 तास तर प्युअर अभ्यास व्हावं. ठीक आहे, 5-6 तास तरी प्युअर अभ्यास व्हावं. म्हणजे एकंदर बऱ्याच जणांचं कसं असतं की नुसतं बसायचं, टाइमपास करायचा, मध्ये तास 2 तास 2 तास बसायचं, तासभर रील पाहायच्या, त्याला अभ्यास नाही म्हणत. 5-6 तास जर प्युअर अभ्यास करत असाल तर तेवढा अभ्यास सफिशियंट आहे वनरक्षक पदासाठी. ओके, आणखी ठीक आहे. तर एकंदर या ठिकाणी आज आपण या ठिकाणी मराठीचं स्ट्रॅटेजी लेक्चर घेतलेलं आहे. याच्यानंतर फक्त बौद्धिक चाचणीचं एक लेक्चर, स्ट्रॅटेजी लेक्चर होईल. त्यासोबतच आपण लेखा आणि कोशागारी विभागाची जी काही जाहिरात आहे तर त्याच्यासाठी देखील PYQचे जे काही क्वेश्चन्स आहेत तर त्याचे महासराव नावानं एक सिरीज चालू करणार आहेत. जसं की आपण वनरक्षकसाठी एक मोठी सिरीज यूट्यूबवर चालवली बघा, जवळपास आत्तापर्यंत तुम्ही जर बघितलं तर 30+ लेक्चर्स आपण फक्त वनरक्षक आणि वनसेवकच्या दृष्टीने घेतलेले तर PYQचे, त्यासोबतच हे स्ट्रॅटेजी लेक्चर देखील त्या ठिकाणी घेतलेले येतं. हां, मयूर भाऊ म्हणतायत की सर लेक्चर 2 तास होतं फक्त. यस, 2 तास पुरेसं आहे, एक लक्षात घ्या. एकंदर तुमचा जर सिलेबस पाहिला तर 2 तास लेक्चर पुरेसं आहे. सध्या आपण 1 तास ॲपमध्ये घेतोय आणि 1 तास यूट्यूबवर घेतोय. हळूहळू आता यूट्यूबचं लेक्चर जे काही आहे, यूट्यूबची सिरीज आपली संपलेली आहे, त्याच्यानंतर ॲपमध्ये कंटिन्यू 2 तास लेक्चर आपलं होत राहील. ओके, ठीक आहे. तुमच्याकडे बुक आहे का? बुक जे काही आहे तर या ठिकाणी तुम्हाला नोट्सच्या फॉर्मॅटमध्येच आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला कंटेंट देणार आहेत. बुक जे काही आहे ज्याला आपण प्रॉपर पब्लिश केलेलं म्हणतो तर तसं तरी नाही आहे सध्या. ठीक आहे, थांबायचं आपण.
ओके, थांबूया, भेटूया नवीन लेक्चरच्या निमित्तानं. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.